ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ब्रेक फेल झालेली बस चालकाने शिताफीने रोखली. टेम्पोमधून गाडी निघताना ऑडिट करा. शिवसेना शहरप्रमुख विनायक सूर्यवंशी. मिरजेत आज एक प्रसंग घडला. मिरज आगारामधून कुरुंदवाडला जाण्यासाठी बस निघाली, पण मिरज मार्केट आणि गजबजलेल्या परिसरात आल्यानंतर बसचा ब्रेक फेल झाल्याचं चालक यांना समजताच त्यांनी शिताफीने जीवितहानी न होता बस रोखली.
दरम्यान ही घटना पाहिल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी चालकाचं कौतुक करून मिरज आगाराच्या अधिकाऱ्यांनी गाडीचे ऑडिट करून चालकाच्या हातामध्ये गाडी द्यावी अशी मागणी यावेळी केली आहे. तर आम्ही या प्रकरणी उद्या मिरज आगार अधिकाऱ्यांना निवेदन देऊ असं देखील यावेळी विनायक सूर्यवंशी यांनी सांगितलं. जर आज जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिलं असतं असा सवाल देखील विनायक सूर्यवंशी यांनी केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी. मी नदवेस ते मिरज हा प्रवास करताना, नदवेस ते मार्केट हा प्रवास करत असताना माझ्या समोर एक प्रसंग घडलेला दिसला की कुरुंदवाड जाणारी गाडी, मिरज आगारची ही गाडी कुरुंदवाडला जात असताना त्या गाडीचा ब्रेक फेल झाला. आतिक मुल्ला त्या गाडीचे वाहक आहेत, चालक. त्यांनी प्रसंगावधान राखत असताना जीवितहानी वाचवली. कसं तरी त्यांनी गाडी बाजूला घेतली. मला एक फक्त प्रशासनाला सांगायचं आहे, मिरज एस टी बस डेपोला सांगायचं आहे की त्यांना गाडी देताना तुम्ही गाडीचं ऑडिट करून द्यावे, ब्रेक ऑइल आहे का नाही. या जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिला असता? सर्वसामान्य माणसं तर ड्रायव्हरलाच धरले जातात की ड्रायव्हरची चुकी होती, त्यांच्याचमुळे हा प्रसंग घडला. असं न होता त्या गाडीचं ऑडिट केलं पाहिजे. त्या गाडीचं ब्रेक ऑइल आहे का नाही, गाडी कंडिशनमध्ये आहे की नाही, गाडी रिपासिंगला आली का नाही, हे पूर्ण तपासूनच चालकाला गाडी देण्यात यावी असं मी विनंती करतो. त्या पद्धतीने आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे निवेदन अर्ज उद्या एस टी डेपोला देणार आहोत. आज त्यांनी गाडी बाजूला घेताना इतक्या रहदारीचा रस्ता असताना देखील कोणती जीवितहानी त्यांनी होऊ दिली नाही आहे. दोन्ही अक्षरशः दोन्ही पाय ठेवून ते ब्रेकवर उभारले होते. ह्यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही, हे भगवंताची कृपा आहे. आज आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे त्यांचा सत्कार देखील करणार आहोत.